नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे आवक आली आहे 38 क्विंटल, किमान दर 8100 रुपये, कमाल दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 8300 रुपये. माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली 100 क्विंटल, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. हिंगोली आवक आले 200 क्विंटल, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 5450 रुपये, सर्वसाधारण दर 5175 रुपये. चिखली बुलढाणा आवक आले 76 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5225 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये जात आहे चाफा हरभरा. बीड आवक आली 29 क्विंटल, कमाल दर 5351 रुपये, किमान दर 5031 रुपये जात आहे लाल.